थकीत मालमत्ता करावरील दंड व व्याज 100% माफ करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, शिवसेनेचा नगरपालिकेला इशारा. karmala शहरातील नागरिकांसह गाळेधारक व्यावसायिकांच्या थकीत मालमत्ता करावरील दंड व व्याज 100% माफ करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून karmala नगर परिषदेला देण्यात आला. या संदर्भातील निवेदन shivsena उपजिल्हा प्रमुख शाहू फरतडे यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी सचिन तापसे यांना देण्यात आलं. यावेळी शहर प्रमुख संजय शिंदे, उपशहर प्रमुख संतोष भालेराव, पंकज परदेशी, गाळेधारक संतोष वायकर, लहू पवार, नितीन जगताप, इक्बाल शेख, असलम शिकलकर, दत्तात्रय जगदाळे आदी जण उपस्थित होते. शिवसेनेकडून दिलेल्या निवेदनात फरतडे यांनी म्हटले आहे की karmala शहरात नगरपालिका मालकीच्या व्यापारी गाळ्यांमध्ये शहरासह ग्रामीण भागातील अनेक सुशिक्षित बेकार युवकांनी उद्योगधंद्यासाठी भाडे करारावर गाळे घेतलेले आहेत. मात्र 3 ते 4 वर्षापासून कोरोना, दुष्काळ, अतिवृष्टी यामुळे सर्वच बाजारपेठा थंडावल्या होत्या. अशा परिस्थितीत देखील गाळेधारक नगरपालिकेचे भाडे भरून सहकार्य करत आहेत. मात्र थकीत मालमत्ता कर व त्यावरील दंड व व्याजामुळे गाळेधारकांचे कंबरडे मोडले आहे. अव्वाच्या सव्वा आकारणीमुळे शहरातील बहुतांश गाळेधारकांनी हा मालमत्ता कर थकवला आहे. तसेच सर्वसामान्य नागरिकांना देखील हा कर भरणे अवघड झाले आहे. त्यामुळे अनेक नागरिकांकडे देखील नगरपालिकेची घनकचरा व्यवस्थापन कराची थकबाकी वाढलेली आहे. तरी व्यावसायिकांसह सर्वसामान्य नागरिकांच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून थकीत मालमत्ता कर व दंड व्याज संपूर्णपणे माफ करण्यासाठी तात्काळ शासन दरबारी पाठपुरावा करावा व निर्णय होईपर्यंत थकीत मालमत्ता कराची वसुली करू नये, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असं नमूद करण्यात आलं आहे. यावेळी बोलताना शाहू फरतडे म्हणाले की सनदशीर पद्धतीने आम्ही आज आमच्या मागण्यांचे निवेदन मुख्याधिकारी यांना दिले आहे. याचा सहानुभूतीपूर्वक विचार होऊन करमाफी करावी. पालिकेकडून योग्य ती कारवाई न झाल्यास shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पालिकेसमोर धरणे आंदोलन करू. Live Maharashtra Zone Newsसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
नाही नाही, याबाबत शासन दरबारी पाठपुरावा करू.
तसं जर केलं, हां, आणि तसं जर केलं तर आपण काय करू माहिती आहे का, लोकांना सुद्धा प्रोत्साहित करू, काही ना काही रक्कम भरून तुम्ही त्याच्यामध्ये आलं पाहिजे, जेणेकरून तुमच्यासारख्या चांगल्या.
चालेल चालेल. नाही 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 नाही, तुमच्या ह्या मागणीचा 100% विचार करतो.
हां.
शासन दरबारी आम्ही करतो.
हां, आणि तोपर्यंत भरणाऱ्याकडून मूळ रकमेत भरून घ्यावे ते कर, अशी तऱ्हेचं विषय होता.
चालतं, मला ते आता हे करा.
धन्यवाद.